नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
नमस्कार. आज आम्ही इंदापूर या ठिकाणी आलेलो आहे आणि तुम तुम्हाला खरोखर गुड न्यूज देण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. कारण बरेचसे लोक आम्हाला सांगतात तुम्ही प्रोडक्ट देतात, प्रोडक्टचा रिझल्ट आहे का? बरेचसे लोक प्रश्न करतात. पण आज तुमच्या समोर आज अशी व्यक्ती तुमच्या समोर आम्ही आणणार आहेत तर ज्यांना आज सात वर्षापासून मूल नव्हतं आणि त्यांनी बरेचसे प्रॉब्लेम वरती फेस केला, बराचसा खर्च केला. तर आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊया मित्रांनो. सर, मला तुमचं नाव सांगा, तुमचा ऍड्रेस सांगा, पत्ता सांगा.
नमस्कार, मी अभिजित चांदणे, राहणार निमगाव केतकी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथून आहे. तर आम्हाला मुलासाठी सात वर्ष झाले आम्हाला मूल नव्हतं. तर आम्ही बऱ्याच दवाखाने केले, हे केले, तरी पण आम्हाला यश येत नव्हतं. शेवटी आम्ही सगळे दवाखाने वगैरे बंद केले. पण आम्ही असंच हे करत असताना, सर्चिंग करत असताना आम्हाला ह्या खरात मॅडम भेटल्या आणि खरात मॅडमनी आम्हाला ते प्रोडक्ट दिले माय लाईफस्टाईलचे. परंतु सुरुवातीला माझा विश्वास नव्हता त्याच्यावरती की बाबांनो काही असे मार्केटमध्ये बरेच प्रोडक्ट येतात आणि जातात, विश्वास नव्हता. परंतु खरात मॅडम म्हणल्या घेऊन तर बघा, तुम्ही पैसे नाही दिले तरी चालतील असं त्यांनी सांगितल्यामुळे मी ते प्रोडक्ट घेतले. तरी पण मी पूर्ण अविश्वासच दाखवला होता त्याच्यावरती. फक्त आमच्या मिसेस ते प्रोडक्ट घेत होत्या, मी कोणतेही ते प्रोडक्ट खाल्लेले नाहीत. त्याच्यामधून फर्स्ट ह्याला आम्हाला रिझल्ट आला, पण थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे ते अबॉर्शन झाल्यानंतर मी मॅडमवरती थोडीशी चिडचिड केली की तुमचे प्रोडक्ट काही खरे नाहीत, असं नाही, हे असे प्रॉब्लेम होतात म्हणून. मग मॅडमनी त्यांचे सिनियर भुजबळ साहेबांना घेऊन आल्या आणि भुजबळ साहेबांनी नंतर आम्हाला प्रोडक्ट कसे घ्यायचे त्याची रेसिपी घेतली, सांगितली. आणि त्यानंतर आम्ही कंटिन्यू ते प्रोडक्ट घेतले दोघांनीही, नवरा बायकोनी दोघांनीही आम्ही ते प्रोडक्ट घेतले. आम्ही कमीत कमी सहा ते सात महिने हे प्रोडक्ट घेतले. त्याच्यानंतर आम्हाला रिझल्ट आला आणि रिझल्ट आल्यानंतर मग आम्ही ते प्रोडक्ट तसेच चालू ठेवले आणि आम्हाला आता सात वर्षानंतर मुलगा झालेला आहे. तर आम्ही खूप आनंदी आहे. तर मी सर्वांना सांगू इच्छितो की माय लाईफस्टाईल या कंपनीचे प्रोडक्ट हे खरंच रिझल्ट देतात आणि ते आपण सर्वांनी घेतले घ्यावेत हे मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो.
धन्यवाद.
कोणत्या कोणत्या प्रोडक्टचे यूज केले?
मी त्याच्यामध्ये न्यूट्रीलाईफ, नाईन्टी फाईव्ह, स्पिरुलिना, हे स्पिरुलिना याचे बरेच अजून
मॅच
मॅन शक्तिमॅन, सायकोला हे प्रोडक्ट यूज केले, वुमन कॅम्पेन, हे सर्व प्रोडक्ट घेतले. आणि हे प्रोडक्ट आहेत ते नॅचरल आहेत, कोणतेही केमिकल युक्त नाहीत, त्यामुळे शंभर टक्के रिझल्ट आहे. फक्त रिझल्ट घेण्यासाठी आपल्याला प्रोडक्ट हे कंटिन्यू घेतले पाहिजे, त्याला खंड नाही पडला पाहिजे. नक्कीच तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटणार. धन्यवाद.
धन्यवाद अभिजित चांदणे सर आणि प्रीती चांदणे मॅडम. मॅडम, तुम्हाला कसं वाटतंय? तुम्हाला लोकांना काय संदेश द्यावा असं वाटतं तुम्हाला?
नाही, काही नाही संदेश द्यायचा आता.
प्रोडक्ट विषयी सांगा ना तुम्ही.
म्हणजे आज त्यांचं मन भरून आले आणि आज त्यांना काय बोलावं सुचत नाही.
मला एवढे अनुभवच नाही. अनुभव.
हा हा.
तर माय लाईफस्टाईल कंपनीचे यांनी प्रोडक्ट वापरले आणि त्यांच्या आज तुमच्या समोर रिझल्ट आलेले आहे. तर पुन्हा एकदा त्यांचं कॉंग्रॅच्युलेशन करूया, अभिनंदन मॅडम. चला, तुमच्या घरात पाळणा चांगला झालाय. खरात मॅडमचं प्रयत्नांना यश आलंय, त्यांनी सपोर्ट केलाय, त्यांनी सर्व प्रोडक्ट दिले आणि आपली पूर्ण इंटायर टीम, आमचे राऊत गुरुजी सर आहेत, भोसले सर आहेत, सचिन सर आहेत आणि भुजबळ साहेब, राजेंद्र कदम साहेब, पूर्ण ऑल क्रिएटर ग्रुप thanks बोलेन माय लाईफस्टाईलला आणि असंच लोकांना आनंद देवो. Wish all the best. Jai Hind, Jai my lifestyle.
Jai my Lifestyle.